Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ह्या बागेला येणाऱ्या तेरा जूनला किती महिने पूर्ण होणार आहेत? चार. शंभर प्लस काय साईज आहे. कमेंटमध्ये तुम्ही सांगा साडेतीन महिन्यामध्ये एवढी साईज होते का? आतापर्यंत Rama Agrotech कंपनीच्या YouTube चॅनलला एक हजार प्लस व्हिडिओ लोड आहेत. किती? एक हजार प्लस व्हिडिओ लोड आहेत. म्हणजे याचा अर्थ सिद्ध होतो की एक हजार लोक आत्ता रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनांनी समाधानी झालेली आहेत. नमस्कार, बळीराजाला मानाचा मुद्रा, रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर जे शेतकरी आहेत त्यांचं नाव आहे अजित निकम, मुक्काम पोस्ट शहा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची मी ओळख करून देणे दिली तर आहे, पण त्याच्या आधी शेतकऱ्याने त्यांच्या कष्टाने, त्यांच्या घामाने कशा प्रकारे डाळिंब लखडलं आहे, म्हणजे नजर लागण्यासारखं डाळिंब त्यांनी आणले. कसं आणले बघा, हे आहे निकम साहेबांचं कष्ट. काय निकम साहेबांचं कष्ट. या पलीकडं या एकदम जबरदस्त प्लॉट हे बघा कसं काय, एकदम खट प्लॉट आहे. आणि निकम साहेब, याची इतरीची तारीख आहे तेरा दोन, म्हणजे तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, बरोबर ना?
तेरा दोन चोवीस.
म्हणजे तेरा म्हणजे आज जवळजवळ येणाऱ्या तेरा तारखेला पाच महिने पूर्ण होतील, बरोबर ना?
पाच चार पाच
फेब्रुवारी ते मार्च, मार्च ते एप्रिल, एप्रिल ते मे, मे ते जून, सॉरी येणाऱ्या तेरा तारखेला चार महिने पूर्ण होतील आणि पाचवा चालू होणार आहे.
जून पूर्ण पाच चालू चालू होणार आहे.
म्हणजे साधारणतः बघायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, परत एकदा कॅमेरा इकडं ना, ह्या बागेला येणाऱ्या तेरा जूनला किती महिने पूर्ण होणार आहेत? चार, म्हणजे एकशे वीस दिवस पूर्ण होणार आहेत. पण आता साईज बाकी किती या? शंभर, शंभर प्लस काय साईज आहे. आता मला सांगा निकम साहेब, रामा ॲग्रोटेक कंपनीचं इंदापूर या ठिकाणी ऑफिस आहे, बरोबर ना?
हो आहे
Rama Agrotech कंपनीच्या इंदापूर ऑफिसची मागच्या दीड वर्षापासून तुमची ओळख झालेली आहे, अशी शेतकऱ्यातून ओळख झालेली आहे.
आहे.
मागचा भार सुद्धा तुम्ही याच प्लॉटमधला, आणि विशेष म्हणजे तुमचं रान काळे आहे. काय शेतकरी मित्रांनो इकडे लक्ष द्या, कॅमेरा इकडे आणा.
काळ काळ
ही सगळं रान कसं आहे? काळे. या रानात लय पाऊस झाला तर मुळी चालत नाहीये.
नाही.
पण मागच्या भाराला दोन हजार तेवीसच्या भाराला तुम्ही रामायणाचे उत्पादन वापरले होती, शेड्यूल वापरलं होतं.
कधीपासून वापरलं होतं? म्हणजे त्या भाराला पहिल्यापासून वापरलं होतं का?
नाही, निम्यातनं वापरलं, निम्यातनं वापर सेटिंगच्या पुढे
निम्म्यातनं वापरलं होतं. मग निम्म्यातनं म्हणजे कधी सेटिंगच्या पुढे वापरलं होतं का? सेटिंगच्या पुढे वापरलं, तीन महिने पूर्ण झाल्यानंतर वापरलं, तरी त्यात तुम्हाला किती टक्के रिझल्ट जाणवला?
तीन पूर्ण महिने झाल्याच्या नंतर साठ टक्के रिझल्ट जाणवला.
साठ टक्के रिझल्ट झाला.
साठ टक्के
मला शेतकरी मित्रांनो मला मेन्शन काय करायचं आहे, कारण निकम साहेबांनी मागच्या भाराला एक आम्हाला शब्द दिलता, जर मागचा भार जुना भार जर सक्सेस झाला तर पुढच्या भाराला तुमच्या सांगण्याप्रमाणे आम्ही रेस्ट पिरियडपासून वापरू शकतो, बरोबर?
बरोबर
असे तुम्ही आम्हाला शब्द दिलता, आम्ही तुम्हाला हमी काय दिली, वापरून तर बघा रिझल्ट येणार म्हणजे येणार.
येणार.
मागच्या भारा रिझल्ट आला का?
कमी आला,
हा, पण आला का?
आला रिझल्ट आला की साठ टक्के रिझल्ट, साठ टक्के आला.
कमी आला म्हणजे साठ टक्के आला, पण पहिल्यापासून शेड्यूल नव्हतं.
नव्हतं नव्हतं.
मग मागच्या भाराला तुम्हाला आत्मविश्वास वाढला की याला रामाची औषधं आहेत, काहीतरी दम त्याच्यामध्ये आहे. मग तुम्ही ह्या चालू भाराला दोन हजार चोवीसच्या भाराला रेस्ट पिरियडपासून आपलं काय काय वापरायला चालू केलं?
रेस्ट पिरियडपासून आपलं समृद्धी, ज्ञानशक्ती, म्हणजे जी तुमची प्रोजेक्ट आहे ती ते सगळे बायोसृष्टी, रूट मॅजिक, नाही मायक्रोन्यूट्रन सगळे वापर रेस्ट पिरियडपासूनच
हां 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 बायोसृष्टी, रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रिएंट हे वापरायला रेस्ट पिरियड वापरायला चालू केलेलं आहे. माडी का मालकाडी तुम्ही बनवलेली आहे, बरोबर काय?
आहे
मग तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे फेब्रुवारी दोन हजार चोवीसला इथर कलर वापरायला चालू केलं. आता फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत म्हणजे येणाऱ्या तेरा जूनला आपल्याला ह्याला चार महिने पूर्ण व्हायचे आहेत. काय काय शेड्यूल दिले याला ड्रिपमधनं?
सगळं. म्हणजे तुमचं जे रामाजी रामायग्रोचं प्रोजेक्ट आहे का नाही ते सगळं सोडलं, सगळं
हां, सगळं सोडलेलं आहे.
बायोसमृद्धी डाळिंब
सोडलं
तर आपल्या सोबत आहेत गणेश भोंग सर, जे रामा ॲग्रो कंपनीचे फील्ड एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहेत.
पिशवी
गणेश भोंग सर, मला सांगा, मागच्या भारालाही आपलं ट्रीटमेंट होतं, तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिलं होतं, प्लस रेस्ट पिरियडचं जे काय बायोसमृद्धी, बायोसृष्टी, नॅनोशक्ती, निमकरंज, रामा गोल्ड, चिलेटर मायक्रोनचा स्प्रे रेस्ट पिरियड आपण दिला होता.
नेक्स्ट पिरियडमध्ये दिलं.
आणि या भाराला पहिल्या पाण्यापासून आतापर्यंत काय काय स्टेपमध्ये औषध दिलेलं आहे?
पहिल्या पाण्याला आपण सुरुवातीला यांना बायोसमृद्धी डाळिंब पेशल पाच लिटर दिलं ते, रूट मॅजिकचे दोन पॉकेट सुरुवातीला असल्यामुळे दोन पॉकेट दिले ते आणि एक मायक्रोन्यूट्रन पाचशे पंचावन्न आपण एक लिटर दिलं होतं ह्यांना खालनं ड्रिपमधनं सोडण्यासाठी.
हां, हम्म
आणि ते लगेच झाले की बाग अशी नव्हती, थोडी थोडी फुटायला लागली. आपलं स्टीमग्रो आणि रामा मॅजिकचा स्प्रे दिलता, जेणेकरून बाग लवकर फुटून चौकी अवस्था तयार होत होतच त्यातनं कळी निघाय चालू झाली.
कळणी काय चालू झालेलं आहे. मग तिथून जे काय आपलं रामायण कंपनीचं डाळिंब शेड्यूल आहे तुम्ही ते फॉलो केलेलं आहे.
आहे.
निकम साहेब, मला सांगायचं तात्पर्य आहे की आत्ता सध्या जी काय ज्यांच्याकडे दहा पंधरा वीस वर्षापासून डाळिंब आहे त्यांना सुद्धा अशी साईज होत नाही. परत एकदा कॅमेरा इकडे आणा, अशी साईज होते का? येणाऱ्या तेरा जूनला याला किती महिने पूर्ण होणार आहेत?
चार
चार महिने आणि पाचवा महिना चालू होणार आहे. म्हणजे अजून ह्याला तेरा दिवस आणि तेरा आणि कालचं चौदा, म्हणजे आजचा दिवस धरून अजून पंधरा दिवस, पंधरा दिवसांनी हे किती महिन्याचा प्लॉट होणार आहे? चार महिन्याचा.
चार चार महिन्याचं,
म्हणजे आजचा रिअल बघायला तर किती महिन्याचा प्लॉट आहे? साडेतीन महिन्याचा
साडे
साडेतीन महिने
प्लॉट आहे. किती महिन्याचा?
साडेतीन महिन्यात साडे
मला खरं सांगा शेतकरी मित्रांनो, खरंच कमेंटमध्ये तुम्ही सांगा साडेतीन महिन्यामध्ये एवढी साईज होते का? पहिली गोष्ट निकम साहेब, या बागेला तुम्ही तेरा फेब्रुवारीपासून आतापर्यंत किती वॉटर सोल्युबलच्या बॅगा, रासायनिक खतं, ड्रिपमधनं किंवा दाणेदार खत टाकले का?
नाही अजून नक्की एक पण नाही, नक्कीच नाही, खरंच
नक्की नक्की खोटं बोल नका. इकडे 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 दोन मिनिटं, या झाडाला हात लावा. नाही नाही हसू नका निकम साहेब, हसणं. इकडे इकडे याला हात लावा.
ह्याला हात लावा, हा शपथ घेऊन सांगा, ह्याला तुम्ही काय वॉटर सोल्युबल सोडले का?
नाही, अजून एक पण बॅग सोडली नाही.
तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत
काय नाही, आपले सगळे रामा ॲग्रोचेच प्रोजेक्ट वापरलेत, काय सुद्धा नाही.
खत काय टाकलंय का? नाही. नक्की शेतकरी मित्रांनो, शेतकरी शपथ कशाची घेतो या डाळिंबाची, जी लक्ष्मी काय तुमची लक्ष्मी.
नाही. लक्ष्मी आहे.
चला आम्हाला थोडं तुमची बाग फिरवून दाखवा. मा माझं म्हणण्याचं उद्देश काय निकम साहेब, की प्रत्येक जण येतो शेतकऱ्याला टिकली मारून जातो, जातो का नाही जातो?
जातो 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 जातो.
शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जण येतो शेतकऱ्याला टिकली मारून जातो. दीड वर्षापासून रामा ॲग्रो कंपनीच्या इंदापूर ऑफिसशी तुमचा संपर्क झालेला आहे.
संपर्क झालेला
गणेश जे आपल्या रामा ॲग्रो कंपनीचे फील्ड ऑफिसर त्यांचा संपर्क झालेला आहे. मला सांगा, आतापर्यंत तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन झालंय का?
नाही, काय चुकीचं नाही.
नाही, एकही मार्गदर्शन झालेलं नाही.
नाही.
शेतकरी मित्रांनो, हे बघा हो कसं दिसतंय, याड लागेल. साडेतीन महिन्याचा काय प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, मेन पुन्हा एकदा मेन्शन करतो, या प्लॉटला रामा ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट हे रेस्ट पिरियड पासून आहे, बरोबर?
रेस्ट.
हा, धरल्याच्या अधिकारपासून रेस्ट पिरियड मागचा भार गेल्यापासून याला कंटिन्यू ट्रीटमेंट आहे. आता मला सांगा निकम साहेब, जरा हे या, म्हणजे हे या दोन मिनिटं या. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय निकम साहेब, म्हणजे मी तुम्हाला एवढं प्रश्न काय विचारतो, कारण का शेतकरी ज्याला आपण म्हणतो जगाचा पोशिंदा बळी राजा, हा दिवसेंदिवस हरत चाललाय, थकत चाललाय आणि त्याला कुणी येऊन टिकली मारून जाते, बरोबर का?
राजा
आणि सगळ्यात महत्वाचं, भारताला कृषी प्रधान देश म्हटलं जातं, बरोबर?
जातो
पण तसं राहिलेलं नाही.
नाही.
पण मला सांगा, रामा ॲग्रोटेक मागच्या सात वर्षापासून, किती वर्षापासून? सात वर्षापासून प्रत्येक शेतकऱ्याला एक नवी उभारी, नवी दिशा, नवं बळ देण्याचं काम करत आहे रामा ॲग्रो कंपनीच्या जैविक उत्पादनाच्या माध्यमातून, रामा ॲग्रोटेकच्या शेड्यूलच्या माध्यमातून आणि व्हिजिटच्या माध्यमातून. हे चांगलं काम आहे, पुण्याचं काम आहे का वाईट काम आहे?
चांगलं पुण्याचं काम आहे, पुण्याचं काम आहे.
चांगलं पुण्याचं काम आहे. तरी पण निकम साहेब मला सांगा, आम्हाला बरीचशी जो आता रामा ॲग्रो कंपनीचा युट्यूब चॅनल आहे, या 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 युट्यूब चॅनलला म्हणजे खरंच एक आश्चर्याची बाब आहे. रामा ॲग्रो कंपनीच्या युट्यूब चॅनलला रोज दुपारी एक वाजता एक व्हिडिओ लोड होतो, म्हणजे होतो. मग डाळिंबाचा असतो, द्राक्षाचा असतो, ऊसाचा असतो, काकडीचा असतो, भेंडीचा असतो, कशाचाही असतो. आतापर्यंत रामा ॲग्रो कंपनीच्या युट्यूब चॅनलला एक हजार प्लस व्हिडिओ लोड आहेत. किती? एक हजार प्लस व्हिडिओ लोड आहेत. म्हणजे याचा अर्थ सिद्ध होतो की एक हजार लोक आत्ता रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनांनी समाधानी झालेली आहेत. त्यातला तुमचा एक नंबर नाही. म्हणजे आता तुम्ही जसं म्हणत होता मागच्या बाराला आपलं आपलं ठरलं होतं की सर तुम्ही शूटिंग द्या, म्हणजे सर आपल्याला शूटिंग द्यायला जमणार नाही. आता ही रिअल म्हणजे आता तुम्ही म्हणता सर मला शूटिंगला जमणार नाही, पण तुमची शूटिंग का माहिती का? जसं तुम्ही आता गणेश सरांना काय म्हणले की सर मला माझा रिझल्ट बघून मी माझ्या मामांना, काकांना, आत्यांना, सासऱ्यांना सगळ्यांना औषध तुमची द्यायला चालू केलेलं आहे किंवा सजेस्ट करायला चालू केलेलं आहे.
चाललं केलं.
तसंच महाराष्ट्रातला हा डाळिंब उत्पादक शेतकरी हा दिवसेंदिवस काय चाललाय, थर थकतोय, हारतोय, मरतोय, जुरतोय, बरोबर काय? त्याला जर तुमचा जर हा व्हिडिओ बघून जर एक नवी उभारी मिळाली तर त्याचं काय कल्याण कल्याण होणार का नाही होणार?
कल्याण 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 होणार.
मग आमचं एक ध्येयच आहे, शूटिंग काढण्याचं एक ध्येय काय की प्रत्येक शेतकऱ्याने जर एकामेकाला जर प्रोत्साहन दिलं, उत्साह दिला, एक नवी चेतना जर दिली तर काहीतरी घडू शकतं. म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय, आत्तापर्यंत साडेतीन महिने झालेले आहेत, येणाऱ्या तेरा जूनला चार महिने पूर्ण होणार आहेत.
इंदापूरमध्ये थांब एक.
रिझल्ट कसा आहे?
एक नंबर रिझल्ट, एक नंबर.
नक्की मग तुम्हाला किती टक्के जाणवतो आतापर्यंत रिझल्ट?
आत्तापर्यंत सत्तर पंच्याहत्तर टक्के रिझल्ट जाणवतो.
जाणवत आहे, राहिलेला पंचवीस टक्के जाणवणार बाग गेल्यानंतर.
आता पुढे जाणवणारच.
हा, शेतकरी हुशार आहे, शंभर टक्के नाही म्हणलं ना, कारण आता साडेतीन महिने झालेत ना, अजून बँकेत पैसे पडलेले, म्हणजे आता सेटिंग म्हणजे बँकेत पैसे पडले म्हणजे हातात पडायचे आहेत.
नाही तर
निश्चितच तुमच्या ह्या डाळिंबाला खूप चांगल्या या आम्हाला दाखवा, निश्चितच ह्या तुमच्या डाळिंबाला खूप चांगल्या प्रकारचे दिवस येणार म्हणजे येणार. बघा हा कसा प्लॉट फुललेला आहे, म्हणजे बघा शकता. बघा इथं कॅमेरा ना कसं बघा, ह्याला म्हणतात सेटिंग. याला काय म्हणायचं? गस आहे गस. एकाच फांद्याला एक दोन तीन चार पाच सहा आणि सात डाळिंब, किती एकाच ठिकाणी सात डाळिंब आहेत. सांगायचं तात्पर्य काय की तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे.
नक्की किती टक्के समाधानी आहात?
हो, जवळजवळ
नाही, रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनावरती, रामा ॲग्रोटेकच्या व्हिजिटवरती किती टक्के समाधानी आहात?
रामायगडे शंभर टक्के, शंभर टक्के.
नक्की का समाधानी?
कारण तर आपल्याला कुठल्या कमीच नाही ना.
कुठली कमी नाही.
नाही,
आता मला सांगा, जी तुमची मुलाखत बघतात डाळिंब उत्पादक शेतकरी, त्यांना रामा ॲग्रोटेक कंपनीच्या उत्पादनांचा, रामा ॲग्रोटेक कंपनीच्या शेड्यूलचा, व्हिजिटचा काय सल्ला देऊ शकाल?
मी एकच सांगेन की शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोचं प्रोजेक्ट वापरावाच, केमिकलपासून लांब राहावं असं माझं म्हणणं.
हा, लांब राहावं, बरोबर काय? मग जसं तुमच्या या प्लॉटमध्ये बदल झाला तसा इतरांच्या प्लॉटमध्ये बदल होऊ शकतो.
होणारच की, हो होणार, हो नक्की होणार.
नक्की? तर नक्की ओके,
कारण तर ह्याच्या पाठीमागं मी के केमिकलच वापरत होतो.
बर, हां
दीड वर्षानंतर तुमची मुलाखत झाली, तिथनं मग मी निम्यातनं तुमचं प्रोजेक्ट चालू केलं मागच्या भाराला.
हां, मागच्या बाराला, हां
मग तिथनं मला जवळजवळ भरपूर फरक पडला. मग आता तर काय तुमच्याकडेच आहे, त्यामुळे रिझल्ट एकच नंबर आहे.
बरोबर आहे की रिझल्ट एक नंबर आहे. तर पहिली गोष्ट मला सांगायचं होतं काय निकम साहेब, का तुम्ही जसं म्हणला की तुमच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचं कल्याण झालेलं आहे, तुम्ही लोकांना सल्ले देता की रामायणाचं उत्पादन एकदा तरी वापरून बघा, म्हणजे तेवढी प्रोडक्टची लायकी आहे का?
बघा, एक नंबर लायकी, एक नंबर लायकी,
नक्की नक्की, कारण आपला ग्रामीण भाषेचा शब्द काय लायकी आहे, बरोबर का?
लायकी
आणि लायकी म्हणले की लोकांना वाटतं की माझी लायकी आली, कुणी कोणाची लायकी काढत नाही.
नस
माझं म्हणण्याचा उद्देश काय आहे की रामा ॲग्रोटेक प्रवाहाच्या विरुद्ध चालणारं एक माध्यम आहे. जसं म्हणतात की एकमेकाची लायकी काढणं, तसं डाळिंबात सुद्धा लायकी निघणं गरजेचं आहे, काढणं गरजेचं. पण आम्ही तुम्हाला डाळिंबामध्ये डाळिंबाची लायकी सक्सेस करून दाखवलेली आहे की नाही?
एक नंबर, एकच नंबर.
नक्की.
दाख
म्हणजे जसं म्हणतात ना, हा चंद्र आणि हा सूर्य, बरोबर ना? खरं खोटं करायचंय, खरं खोटं करून दाखवलेलं असू द्या.
दाखवलं दाखवलं
तुम्ही मागच्या बाराला शूटिंग नाही दिली, पण येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या बारा शूटिंग दिली. पण मित्रांनो हा भाग एक आहे, भाग एक आहे. आपल्याला भाग दुसरा काढायचा कधी? माल कॅरेटात
पडल्या.
पडलं.
पडताना, तोडताना, तेव्हा दुसरी आपली शूटिंग असणार. देणार का? तिकडे तिकडे देणार का? नक्की देणार, नक्की देणार.
देणार की देणार.
तर आपल्यासोबत आहेत अजित निकम साहेब, मुक्काम पोस्ट शहा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. यांचा मागचा भार पन्नास टक्के आपल्याकडे होता, पण हा भार रेस्ट पिरियडपासून शंभर टक्के आपल्याकडे. चला आम्हाला तुमचा अख्खा प्लॉट दाखवा, कसा कशा हिशोबाने तुमचा प्लॉट सक्सेस झालेला आहे. या निकम साहेब, कसं कसं बघा, हे ह्याला म्हणायचं अप्रतिम सेटिंग. कसं साडेतीन महिन्याचा प्लॉट आहे. किती महिन्याचा?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याचा प्लॉट आहे. निकम साहेब, एका कोपऱ्यात जाताना एका कोपऱ्यात उलट गाडगं, त्याला पांढरं कलर लावायचं लावायचं का नजर लागता कामा नाही. हे बघा कसं आहे प्लॉट आहे, एक नंबर प्लॉट आहे का नाही, कसं सेटिंग झालेलं आहे हे कळा कसं आहे. साडेतीन महिन्याचा हा अजित निकम सरांचा प्लॉट आहे. एक नंबर साईज आहे, शायनिंग आहे, एकदम ग्लिजिंग ग्लिजिंग एकदम टकाटक आहे, एकदम खतरनाक. काय म्हणतो मी, एकदम खतरनाक आहे एकंदरीत बघा. आणि सगळ्यात महत्वाचं इथं बाटली पडलेली आहे. ही कुठली बाटली या?
समावेश.
Rama magic.
Rama magic. कुठली बाटली? रामा मॅजिक. ह्याचे किती स्प्रे झाले आतापर्यंत?
एक एक
दोन झाले.
दोन स्प्रे झाले.
दोन झाले, दोन झाले, दोन.
किती स्प्रे झाले आतापर्यंत? रामा मॅजिकचे दोन स्प्रे झाले. एकदा ड्रीप बंद सोडलेलं आहे. म्हणजे सांगायचं प्रकार बघा, शेतकऱ्याकडे बाटल्या बी अशा मोकार रिकाम्या तुम्हाला पाहायला सगळ्याच आहे.
एक त्या बाटल्या आहे ते बाटल्या सगळ्या झाल्या.
डर्म सगळीच आहेत, डर्म घरी, बरोबर नाही?
तर मग घरी तिकडे
समाधानी शेतकरी मित्रांनो, अजित निकम साहेब समाधानी आहेत का?
आहे आहेत
आहेत का? तीन वेळा विचारणार, आहेत का?
आहेत आहेत आहेत.
आहेत का? आहेत का? चला शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं एक हजार व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ ॲड झालेला आहे अजित निकम सरांचा. समाधानी समाधानी समाधानी. आता आपण भेटू पुढच्या भागामध्ये हार्वेस्टिंगच्या वेळेस. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांना डाळिंब पिकामध्ये असो किंवा कुठल्याही शेतीमध्ये जर आमूलाग्र बदल करायचा असेल तर रामा ॲग्रो कंपनीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
हरी.